अरे त्या मनोज जरांगेंनी आईमाय उधळली त्या मुख्यमंत्र्याची, त्याला एक नोटीस दिली नाही तुम्ही. म्हणजे राज्य चाललंय कुठं? ज्या मनोज जरांगेला तुमच्या आमच्यातून ओबीसीचं आरक्षण पाहिजे ना, त्या मनोज जरांगेला हे बॅनर पाठवून द्या, बॅनर. त्याला म्हणा, आरक्षण घ्यायसाठी हे महामानवाचे फोटोवर लागते तो आरक्षण भेटत असतं बाळा, असं आरक्षण भेटत नसतं. स्वामी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे या महामानवांना अभिवादन करून आज या शिंगोरवाडीच्या महामेळाव्याला उपस्थित आपले सर्वांचं लाडकं नेतृत्व, ओबीसीचा ठाणे वाघ प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, नवनाथ आबा वाघमारे, आमचे महाराज, सन्मान्य व्यासपीठ. आता पवन भाई यांनी सांगितले, दिलवाले म्हणलं एक डायलॉग सांगितलं पवन भाई यांनी की पाणी कम था. पवन भैया ते मुंबईला बिगर पाणीचीच पिले, त्यांना पाणीच भेटलं नाही. मी लातूर येथील आपला जो काही बंधू ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी ज्यांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं, त्या माझ्या बांधवाला श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर हाके सर 2 वर्षापूर्वी वडीगोद्रीला आले आणि जर हाके सर वडीगोद्रीला, आबा आणि हाके सर जर वडीगोद्रीला बसले नसते तर भावांनो, तुमचं आमचं आज काय झालं असतं विचार करा. काल मला असं कळलं की आमच्या महाराजाकडून बोलण्याच्या वगात या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला थोडंसं वेडवाकडं बोललं गेलं, तर आमच्या महाराजाला नोटीस दिली, नोटीस. अरे त्या मनोज जरांगेंनी आईमाय उधळली त्या मुख्यमंत्र्याची, त्याला एक नोटीस दिली नाही तुम्ही. म्हणजे राज्य चाललंय कुठं? एका राज्य चाललंय कुठं हे? आणि ज्या ज्या मनोज जरांगेला तुमच्या आमच्यातून ओबीसीचं आरक्षण पाहिजे ना, त्या मनोज जरांगेला हे बॅनर पाठवून द्या, बॅनर. त्याला म्हणा, आरक्षण घ्यायसाठी हे महामानवाचे फोटोवर लागते तो आरक्षण भेटत असतं बाळा, असं आरक्षण भेटत नसतं. अरे ज्याच्यातून आरक्षण पाहिजे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुला तुझ्या बॅनरवर जमत नाही. अरे होतास काय तू, झालास काय, आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळं तुम्ही तिथं टेन्शन घेऊ नका. गेवराईला जो काही प्रकार झाला, खरं तर सरनी आम्ही कोणाला सांगितलं की आम्ही गेवराई चाललो म्हणून, कारण आम्हाला माहित होतं आम्ही सहा जण त्यांच्यावर भारी पडणार आहेत.
आमच्या अंगात मल्हारराव होळकरांचं रक्त आहे, आमचा इतिहास सुद्धा तलवारीचा आहे. त्याच्यामुळे ते या गिधाड धमक्याला घाबरणारी अवलाद आमची नाही. आणि तुमच्या माध्यमातून या गेवराईच्या आमदाराला सांगतो, आम्ही शांत आहोत, आम्ही शांत आहोत, संत नाही. आम्हाला विनाकारण आमच्या नादाला लागशील तर तुला घराच्या बाहेर निघणं सुद्धा मुश्किल करू. त्याच्यामुळे अशा गिधाड धमक्याला आम्ही घाबरणारे लोक नाही. आणि वेळ आली ना तर बापू विरू वाटेगावकर व्हायला सुद्धा आम्ही मागं पुढे पाहणार नाही. कारण आमच्या एका हातात तलवार आहे आणि एका हातात बंदूक आहे. त्याच्यामुळे तू आमच्या नादी लागू नको बाळा. हा केसाच्या केसाला धक्का लाव, केसाला. तू गेवराईतच काय, तू मुंबई सुद्धा दिसणार नाही पुढे. त्याच्यामुळं या अशा गिधाड धमकीला आम्ही भिणारे नाही. हे लोक फक्त काय माहिती का, बोलण्यातच प्रयत्न, बाकी काहीच करू शकत नाही. आणि ज्या आंतरवाली सराटीमध्ये तो आमच्या घनसावंगीचा माजी आमदार, त्याला आम्ही माजी केलंय, माजी. जे आंदोलन त्या जरांगेला आणून बसवलं, त्याला आम्ही 2025ला पाणी पाजलंय, पाणी. आणि आता आता तो आमदार पस्तावा लागला की आपण ओबीसीच्या विरोधात उगाच गेलो. अरे तू आताच नाही, आता तू पुढच्या 10 पिढ्या तू आमदार होऊ शकत नाही, ध्यानात ठेव. 2025च काय घेऊन बसलाय, तुला आयुष्यात सुद्धा आमदारकी आम्ही भेटून देणार नाही. आणि आपल्या सर्वांचं खरं तर आता हाके सर आपला संघर्ष या महाराष्ट्रात लढतात, नवनाथ आबा लढतात, स्वतःचा जीव मुठीत धरून तुमच्या आमच्या पुढच्या भविष्यासाठी लढतात. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही हाके सरांना साथ देणार आहात का नाही? मला वाटतं 3 दिवसापूर्वी तुमचा शिंगोरवाडीचा कार्यक्रम ठरलाय आणि त्या शिंगोरवाडीच्या 3 दिवसात एवढी मोठी जर गर्दी येत असेल तर मी म्हणतो शिंगोरवाडी तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. त्यांनी फक्त मुंबईचा तो आझाद मैदानाचा अर्धा भाग आणि मला वाटतं त्या रेल्वे स्टेशन पासला एक अर्धा भाग एवढं जाम केलंय. पण ओबीसी ज्यावेळेस ज्या दिवशी मुंबईत जाईल ना, त्या दिवशी अख्खी मुंबई जाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला नक्कीच मुंबई जाम करायची. जे जे नेते आपले आपल्याला यापुढे मार्गदर्शन करतील त्या सगळ्यांचं मार्गदर्शन आपण यापुढे नक्कीच करूया आणि अशीच साथ तुमची लागेल ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी.